आजचा सण मोठा आहे. आदरणीय अनिल तात्या आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय ताराई शहीद बसले, समाजी अण्णा बसले, प्रकाशराव बसलेले आहेत जाधव, उपस्थित आपण सर्व पत्रकार आणि बंधू आणि भगिनी, मागच्या वर्षीचा गळीत हंगामाचा साडेबारा लक्ष पोत्यांचा आपण त्या ठिकाणी उत्पादनाची क्षमता उभी करून दाखवलेली आहे कारखान्याने. अकरा पॉईंट एकोणचाळीस टक्क्याची साखर उताराची सरासरी त्या ठिकाणी आपण सांगितली आहे चेअरमन साहेब. आणि खरं तर एफ आर पीची रक्कम सुद्धा आपण अदा केलेली आहे आणि या वर्षीच्या आता चार पाच दिवसाच्या आतमध्ये म्हणजे दिवाळीच्या अगोदर ते सर्व पैसे उरलेले पैसे आपण शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे असं सांगितलेलं आहे. आपला कारखा कारखाना हा अतिशय संघर्षमय पद्धतीने उभा राहिलेला आहे. आज निवृत्ती शेठ शेरकर यांची आठवण येते आपल्या सर्वांना. शेठ बाबा, शेठ बाबाचं नाव घेतलं म्हटल्यानंतर शेठ बाबांच्या समोर आपण सगळी मंडळी नतमस्तक होतो की ज्या माणसाने, मी नेहमी सांगत असतो की पायी वारी करणारी जेवढा माणसं वेळ घालवतात त्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये ज्यांनी हजारो लोकांना पोटापाण्याला लावलं, ज्यांनी लाखो लोकांचे संसार उभे केले, त्या माणसाला आयुष्यामध्ये परमेश्वरापेक्षा दुसरं स्थान मिळत नाही. म्हणून शेठ बाबाला देव माणूस म्हणून आपण सर्वांनी पाहिलं, त्यांना संबोधलं, त्यांनी लाखो लोकांचे प्रपंच उभे केले. ज्या वेळेला संपूर्ण मनोगत आम्ही प्रास्ताविकमध्ये ऐकत होतो चेअरमन साहेब, त्यावेळेला सर्वात शेवटी अलगदच्या टाळ्या आल्या आणि आनंद द्विगुणित झाला. ज्या वेळेला कारखानदारांचा कामगार बोनसच्या निमित्ताने तुम्ही सांगितला की बारा टक्के बोनस यांना आणि आपसूक टाळ्या दोन हाताच्या वाजल्या गेल्या. शेवटी ही श्रमकरी कष्टकरी व तो शेतकरी असेल, ज्याचा आपण उल्लेख केला की शंभर टनापेक्षा आता शंभर पेक्षा अधिकचा टनाचा उत्पन्नाचा दाखला सातत्याने आपल्या घामाने आपल्या कष्टाने या काळ्या मातीमध्ये उभा करण्याचा पराक्रम आपल्या शेतकऱ्यांनी केलेला आहे. ही गोष्ट आपली खूप चांगली आहे की आपला ऊस आपण ज्यावेळेला उभा केला त्या ऊसाबरोबर निश्चितपणे आजूबाजूच्या तालुक्यातला सुद्धा कधी कधी असं होतं का त्यांचं हार्वेस्टिंग होत नाही, त्यांना पावसाचे दिवस जसे जवळ येतात त्यावेळेला ते विघ्नाला आवाज देतात आणि मग बऱ्याचशा वेळेला आपण सुद्धा आपली यंत्र यंत्र सामग्री घेऊन त्या लोकांच्या मदतीला सुद्धा आपण अनेक वेळा जायची भूमिका ठेवलेली आहे. सर्वप्रथम तालुक्याचा ऊस गेला पाहिजे आणि नंतर इतर असलेल्या क्षेत्राला आपण न्याय द्यायचं काम सातत्याने करत आलेलो आहे. विघ्न त्याच्यामध्ये आगेकूच करते, नवीन नवीन प्लांट नवीन नवीन गोष्टी घेऊन आपण चाललेल्या आहेत. अद्ययावत गोष्टीच्या बाबतीमध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी इथं मांडल्या. खरं तर अद्ययावत व्यवस्था, अद्ययावत व्यापार, अद्ययावत असलेल्या असलेल्या संपूर्ण मार्केटिंगच्या व्यवस्था लक्षात घेता सर्व काही गोष्टी आता बदलत चाललेल्या आहेत आणि बदललेला सगळा कारभार इथून पुढे स्पर्धात्मक झालेला आहे. स्पर्धेच्या दृष्टीने जर आपल्याला पाऊल टाकायचा असेल तर बऱ्याचशा गोष्टी ज्या तुम्ही सांगितल्या की शेतकऱ्यांचे एक स्मार्ट कार्ड तुम्हाला आपल्याला सर्वांना या ठिकाणी उभं करायचंय, त्याच्यामध्ये त्याचं टनेज किती आलंय आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या त्याच्या असलेल्या शेतकरी कार्डमध्ये तुम्ही त्या ठिकाणी अधोरेखित केलेल्या आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टी अद्ययावत होणं अतिशय गरजेचं आहे. त्याचा विचार आज संचालक मंडळ करताय. काही जुनी जाणती मंडळी आपल्याबरोबर काम करतायत, बरीचशी नवीन तरुण मंडळी आपण बरोबर घेऊन काम करतायत. तुमचं बरं आहे की प्रत्येक वेळा तुम्ही वेगवेगळी माणसं बदलताय, नवीन नवीन संधी देताय, कारखाना सगळ्यांना कळतोय, कळायला लागलेला आहे, कारखाना पुढे पुढे चाललेला आहे. संजय शेठ, तुम्ही माणसं बदलताय, तुम्ही जुनीच माणसं घेऊन चालतात तीस तीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष. खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असे बदल आपण जर पाच पाच वर्षांनी केले पाहिजे म्हणजे आव्हानं कमी उभी राहतात. तुम्ही या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि मला असं वाटतं की बाजार समितीच्या आतमध्ये देखील सभापती महोदय आपण एक गोष्ट अजून निश्चित केली पाहिजे आणि ती महत्वाची गोष्ट अशी आहे, जो शेतकरी कॅरेट घेऊन येतो, आपला माल घेऊन येतो, तो माल घेऊन येणाऱ्या शेतकऱ्याला त्याची पट्टी मिळाली पाहिजे. आज जो गोष्टी यांनी अलगाचा स्पर्श केला, काय स्पर्श केला की आम्हाला आता जीएसटी, आम्हाला इन्कम टॅक्स या गोष्टीला सामोरं जाते धोरण आहे. हे धोरण सेंट्रलाइज आहे आणि जगाच्या व्याप्तीपुढे या सगळ्या धोरणाची स्वीकारता आपण हळूहळू सगळी मंडळी करायला लागलेलो आहे. आज शेतकऱ्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे कुठल्या समजा व्यापाऱ्यांनी मारले तर ते कळत नाही व त्यांची सुद्धा आता इतकी परिस्थिती फायफूट व्हायला लागलेली आहे, फरफट व्हायला लागलेली आहे की आता शेतकऱ्याला सुद्धा आता नोटिसा यायला सुरुवात झालेली की तुम्ही एवढा मोठा जो उलाढाल केला किंवा पैसे तुम्ही अचानक काढायला लागले तर तुम्ही शेतीमध्ये एवढा पैसा कसा कमवला, त्याची नोंद दाखवा, त्याची प्रॅक्टिकल पोझिशन दाखवा, त्याचा कागद दाखवा, त्याची पट्टी दाखवा. आज या कुठल्याही गोष्टी आपल्याकडे डिस्प्ले होत नसल्यामुळे उद्या जर शेतकरी आपल्या अडचणीमध्ये आला तर तो हाय मोकलून रडेल किंवा तो कोसळून पडेल. त्यामुळे या सगळ्या अद्ययावत गोष्टीचा विचार करणं आपण सर्वांनी क्रमपाठ ठेवलं पाहिजे. आज चेअरमन साहेबांनी खूप गोष्टींना स्पर्श केला, ज्या विधायक गोष्टी या कारखान्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या हिताच्या उभ्या राहायला पाहिजे. त्यांनी सांगितलं की सुरुची ऊसाच्या बाबतीमध्ये तुम्ही जर लवकरचा जर ऊस लावला तर त्याच्यामध्ये तुम्ही जर खरं तर त्याच्यामध्ये जर पाऊल टाकलं, तुम्ही जर त्याच्यामध्ये समजा क्रांती घडवली तर भविष्यामध्ये आपल्याला ऊस हार्वेस्टिंग करायला वेळेमध्ये आपण सगळे जाऊ, त्याचा आपल्याला उतारा चांगला मिळेल आणि फायदा कारखान्याचा होईल, फायदा शेतकऱ्यांचा सुद्धा होईल. आणि म्हणून या सगळ्या अद्ययावत गोष्टी आपल्या आधीचा विचार, कारखान्याची आपल्याला सांगड. आपण नेहमी हा विचार करतो की हा कारखाना कुणाचा आहे. आपल्याला एक पद्धत झालेली आहे, आपण म्हणतो कारखाना शेतकऱ्या शेतकऱ्यांचा आहे, नाही, सत्यशील शेतकरी हे आपलं नेतृत्व कारखाना करतात, कारखाना शेतकऱ्यांचा आहे. बाजार समिती कुणाची तर बाजार समिती संजय काळ्याची नाही.
बाजार समिती संजय काळे नेतृत्व करतात, बाजार समिती शेतकऱ्यांची. आमदारकी कुणाची? आमदारकी बेनक्यांची नाही, नाही, आमदारकी ही सर्वसामान्य जनतेची. आणि हे जोपर्यंत गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही नाना, तुम्ही गाणं हसायचं नाही. हे खरं गोष्ट सांगितलं मी लोकशाहीचं, ही वास्तविकता सांगितली, ही आपली आहे. आपण दिशा दिली पाहिजे, आपण वेळोवेळी आमदारांची चर्चा केली पाहिजे, खासदारांची चर्चा केली पाहिजे, चेअरमनशी चर्चा केली पाहिजे, दिलीपराव आपण सभापतींशी चर्चा केली पाहिजे, आमदार महोदय. या चर्चेतून आपल्याला मार्ग मिळतील. आपल्या स्पर्धा आहे, विघ्नहरची स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक कारखान्याबरोबर आहे म्हणतात आहे. आमदारकीची स्पर्धा या तालुक्याची अनेक महाराष्ट्राच्या विधानसभेबरोबर आहे. माझ्या शेतकऱ्यांची स्पर्धा संगमनेरचा शेतकरी असेल, शिर्डीचा शेतकरी असेल, या सगळ्यांबरोबर आमच्या शेतकऱ्यांची स्पर्धा चालू आहे सभापती महोदय. आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये आपण जे काही धोरण ठेवतो की नुसती वास्तू की आपण ती पाठी लावून चालतो की बाबा हा ही पाठी म्हणली का हे कुटुंब, तसं नाही. पाठीचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. आज मोठी घमासान चालू आहे आता शिवतीर्थ आणि बीकेसी वर पाठीमुळं चालू आहे ना. आता आम्ही तिकडच निघालोय आप्पा. आता जसं तुम्हाला संभ्रम तसं मलाही संभ्रम आहे. आणि मुळे त्यामुळे याची काही जरी जर संघर्ष दिसला तरी महाराष्ट्र पुढे जायला पाहिजे ही भावना आपल्या सर्वांची आहे की नाही. राजकीय संघर्ष असेल, सामाजिक संघर्ष असेल, सहकार संघर्ष असेल, पण या संघर्षाची क्रांती ही महाराष्ट्राच्या असलेल्या वैभव संपत्तीच्या दिशेने वाटचाल करायला आपण सर्वांनी भाग पाडली पाहिजे. आणि म्हणून निवृत्ती शेठ शेलकर एक असं व्यक्तिमत्व ज्या व्यक्तिमत्वाने या आव्हान, आता आव्हानं राहिलीत, पण ती आव्हानं आपण जर साकोरीबद्दल आणली तर ती आपण पेलू शकतो. पण त्यावेळेची आव्हानं ज्या वेळेला खिशामध्ये पैसा नव्हता, परिस्थिती बिकट होती, विघ्नहर चालेल की न चालेल अशी परिस्थिती त्या काळामध्ये असताना ते एवढा मोठा शिवधनुष्य शेठ बाबांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये नारायण शेठ पानसरे असतील, त्याच्यामध्ये दत्तूशेठ लेंडे असतील, त्याच्यामध्ये आपले आबा काळे, ही सगळी धुरंधर मंडळी. मला असं वाटतं की पाटील जाधव कंपनी प्रकाश तुमच्या मोरीची, ही जुनी धुरंधर मंडळी ज्यांनी त्यावेळेला या कारखान्याचं शिवधनुष्य आपल्या खांद्यावरून पेलवलं. आणि म्हणून याच्यामध्ये आजच्या प्रस्तावनेमध्ये दोन गोष्टी अतिशय मार्मिक होत्या ज्याचा उल्लेख सत्यशील दादांनी केला. आपल्याला स्पर्धात्मक आव्हानासाठी आपले चॅलेंजेस आपण नुसतं नाव नाही ठेवायचं, केंद्र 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 काही करत नसतं. केंद्राने ज्या आपल्याला ज्या गोष्टी आव्हानाच्या उभ्या केल्या, आपल्या स्पर्धा आता जगभरामध्ये चाललेल्या आहेत. मागच्या वेळेला एक आंदोलन छेडलं कांद्याचं, ते राजकीय जास्त होतं नव्याण्णव टक्के. वास्तविकता काय होती तर कांद्याचा निर्यात धोरण गेले दोन वर्ष खुलं आहे. उलट जे लोक निर्यात करतात त्या एक्सपोर्टरला संजय शेठ पाच रुपये टनाला शासनाने त्या ठिकाणी मदत जाहीर केलेली होती. परंतु सिंगापूर मार्केट, इंटरनॅशनल मार्केट आपल्या असलेल्या शेतमालाच्या असलेल्या खरेदी विक्री आणि पाठवण्याच्या असलेल्या खर्चाच्या बाबतीमध्ये आपण मायनस राहत होतो, म्हणून कुठलाही एक्सपोर्टर कांदा भरायला मागच्या एक वर्षातून तयार नाही.
काही नाही, कारखाना कार्यक्रम कार
आणि आपण राजकीय कोणी न पाहता या राज्याचं धोरण, शेतीचं धोरण, मी दोन हजार सोळाचं हिवाळी अधिवेशनमध्ये भाषण असं केलं होतं
या या.
की इथून पुढे जसं ट्रायबलचं बजेट वेगळं होत आहे, आमदार महोदय
कारखाना कारखाना ओझर.
तुम्ही शरद पवार साहेब आले, तुम्ही अशी काही भाषणं मांडा, तुम्ही हे नका मांडू का पुढे पुतळे नेते होतील.
हा, या या या. ओझर ओझर विचारा, ओझर ओझर विचारा.
शेतकरी जिवंत आहे, त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत? मला असं वाटतं की आपण अतिशय जबाबदारीने विधिमंडळामध्ये एक गोष्ट उच्चारली पाहिजे
आणि कारखाना वाढत तिकडून
की जसं ट्रायबलचं बजेट होत आहे तसं आता शेतकऱ्यांचं स्वतंत्र बजेट महाराष्ट्र शासनाने केलं पाहिजे आणि हे पहिलं पाऊल महाराष्ट्र शासनाने उचललं पाहिजे.
चौकातच
शेतकऱ्यांचं वेगळं बजेट करा ना, शेतकऱ्यांच्या लाईटीचा विचार करा, शेतकऱ्यांच्या खत बी बियाणं औषधाचा विचार करा, शेतकऱ्यांच्या तुम्ही बाजारभावाचा विचार करता, थोडा बाजार वाढला का तुम्ही म्हटले की साखर महाग होते.
धन्यवाद. हो हो येतो.
अहो परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांचा खर्चाचा विचार करता, त्याच्या कष्टाचा विचार करता, त्याच्या मजुरीचा विचार करता, तुम्ही शेतकरी बजेट धोरण अवलंबणार आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. त्याच्या मार्केटमध्ये कोसळलेल्या बाजारभावाच्या वेळेला त्याला आधारभाव किंमत कशी उभी करणार आहात?
येईल येईल येईल.
सर्टन लेवलच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या जर आपण समजा आता डोळ्यासमोर नाही ठेवल्या तर अडचणीमध्ये शेतकऱ्यांच्या वाढ होतो आणि शेतकरी जर सुखी तर आपला भारत सुखी.
शेतकरी जर हिताव झाला, शेतकऱ्यांचे निर्णय जर आपण चांगले केले आणि याच्यामध्ये एक पाऊल सातत्याने आता शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा मागच्या वेळेला सहकार मंत्री होते, संजय शेठ, आम्ही अनेक वेळेला त्या बाबतीमध्ये पायपीट केली. मुंबईचं मार्केट असेल, मार्केट संपूर्ण महाराष्ट्राच्या मार्केट कमिटी असतील, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही अनेक वेळा त्या बाबतीमध्ये विचार केला आहे. आपणही त्या गोष्टीचा विचार कराल. सभापतीमध्ये तुम्हाला विशेष करून सांगतो, राजकीय मैदानामध्ये उद्या काय होईल तो तो नंतरचा विषय, पण आमची काय धोरणं जे आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो त्यांना तुम्ही सकारात्मक घ्या की जेणेकरून आपल्याला एकत्रपणे कसं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं संरक्षण करता येईल. आणि निश्चितपणे उद्याच्या असलेल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचं स्वतंत्र बजेटच्या बाबतीमध्ये सगळ्या आमदारांनी अट्टाहास करावा अशी भावना माझी आहे. तुम्ही शिवजन्मभूमीचे आमदार आहात, आपल्या सर्वांना एकत्रितपणे वेगळी काही दिशा या महाराष्ट्राला देणं गरजेचं आहे आणि ती दिशा देण्यासाठी कारखानदारी आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. सत्यशील दादांना आपण सर्वांनी संरक्षण दिलं पाहिजे. ते काम कोणाचंही करो, म्हणजे राजकारणामध्ये तो त्यांचा विषय, ते त्यांच्या मनातील ते काढतात. काय आपला तरुण माणूस आहे, त्यांच्या मनातील ते करेल, पण त्यांना संरक्षण देणार, कारण कारखाना कोणाचा आहे, हे नेतृत्व आहे आपलं, कारखाना आपला आहे. आपण त्यांना उद्या इन्कम टॅक्सची नोटीस आली, उद्या एफ आर पीचा विषय आला, उद्या धोरणात्मक विषय आला, कर्जाची भूमिका आली, वितरणाची भूमिका आली, वीज बिलाची भूमिका आली. मी एक गोष्टी त्यांचा आज कौतुक करतो जाहीरपणे. आता मी सगळ्यांचंच कौतुक करतो, मी अतुल बेनकेंचं कौतुक करतो, संजय काळेंचं कौतुक करतो, आशाताईंचं कौतुक करतो. माझं कौतुकच कधी कोणी केलं नाही हो दादा. कौतुक करायला छाती लागते संजय राव, ते सोपं काम आहे कोणाचं. हे कौतुक करतो मी माझ्या मित्राचं सत्यशील दादाचं. ते कौतुक असं आहे, ज्या वेळेला शासनाने जी आर काढला की कारखान्याने आपल्या बिलामध्ये शेतकऱ्यांची वीज बिलं कापून घ्यावी आणि ती शासनाला जमा करावी, या माझ्या बहादर पट्ट्याने शेतकऱ्यांचं हित जाणलं आणि शेतकऱ्यांच्या वीज बिलाला धक्का सुद्धा लावला नाही, हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं. लढत राहा तुम्ही शेतकऱ्यांसाठी, आपल्या माणसांसाठी. आपण कधी कधी सरकारच्या पॉलिसीसाठी भांडत असतो, सरकार असं म्हणते, कोण सरकार? तुम्ही आम्ही जनता म्हणजे सरकार, तुमचे आमचे निर्णय म्हणजे सरकार. माझा विश्वास आहे, आम्ही सरकारशी भांडण करतो, बिबट्याच्या बाबतीत भांडलो की नाही? लाडगे साहेब, पांडुरंगजी, लोकांना घालू खरं सांगा, भांडलो की नाही? सरकार कोणाचे असू द्या हो, भांडलं पाहिजे, माझं असू द्या.
आपण म्हणतो नाही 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 नाही, मुख्यमंत्री माझे, मग मी कसं काय बोलू, कसं काय बोलू? तमाम मायबाप जनतेचा विश्वास आपल्या पाठीमागे उभा आहे. आपल्याला काम केलं पाहिजे सर्वांना. हे आमच्या गणेश कवडेंचा विघ्नहरचा रस्ता उभा आहे, तिथे करायचा पुढचा दर्शनीय किती हाल चालू आहे तिथे लोकांचे. एकत्र काम केलं पाहिजे आपल्या सर्वांना, एकत्र जायला पाहिजे. अशा काय तुम्ही आहे ना बरोबर? आहे आहे जाहीर. मग तुम्ही नका सांगू आता तुमच्या बरोबर ते आहेत का, आम्ही दोघंही बरोबर आहे, चिंता कुणाला आहे? हा जाहीर होकार घेतला, आम्ही बरोबर आहे, बरोबर संतोष दादा? आपण सगळे बरोबर काम करायचं आहे. या तालुक्याचा, या कारखानदारीचा, या बाजार समितीचा, या शेतकऱ्यांचा आपल्याला भला करायचा आहे. आजचा दिवस अतिशय मोठा आहे, कारण का तर आज दसऱ्याचा सण आहे, सोनं वाटायचं विचारांचं.